मित्रांनो जय शिवराय. आणि आपण आहे महाराष्ट्र केसरी मैदानात, कदमवाडी मैदानात. आणि जसं की सर्वांनाच माहिती आहे की आज कंदूरचा राजा आणि अर्जुन घरचा साज पळाला आणि घरचा साज गुलालात राहिला आणि आज सलग तिसरा मानकरी ताईला ठेवलं. म्हणजे उर्मिला ताई माणिक शेठ गायकवाड ज्या नावाने गाडी पळती त्या नावाला आज तिसरा मान मिळाला. पहिले दोन हिंदकेसरी मान आणि आज महाराष्ट्र किताबाचा मानकरी आणि तो पण एक नंबरचा मानकरी कंदूरचा राजा ठरला.
पहिलं तीन हिंद केसरीचा मान आहे.
ट्रिपल हिंदकेसरी, माफ करा, हा माफ करा, ट्रिपल हिंदकेसरी आणि आज महाराष्ट्र केसरी आणि एक नंबरचा मानकरी.
माळशिरसच्या मैदानात एक वेळ झाला. हो हो, नमस्ते.
दादा नमस्कार. सकाळी भेटलो होतो तुम्हाला, सकाळी सांगितलंही होतं आज काहीतरी कारनामा होईल आणि आज घरचा साज होता अर्जुन आणि राजा.
हो हो,
काय सांगाल, कसं नियोजन लागलं, कसं नेमकं मैदान?
नाही, मैदान तर चांगलं झालं. नियोजन घरचा साज होता, त्यामुळे पैऱ्याला काय अडचण आली नाही.
हम्म, हम्म.
ताईंनी मला विचारलं, सांगितलं, म्हटलं घरची गाडी पळवूया.
हम्म, हम्म.
जेव्हा जेव्हा दोन्ही बैल एका जोट्यात आले तेव्हा तेव्हा आपल्याला गुलाल दिलाय, आपण घरची गाडी पळवूया, गाडी गुलालात राहील. ताई पण म्हणल्या घरचीच पळवूया.
दा दादा काय सांगाल, जशी ताईने खरेदी केली, खरेदीला किती दिवस झाले?
सर्वसाधारण एक दीड महिना झाला.
एक दीड महिना. हे एक दीड महिन्यातच सगळे मानाचे जे मैदान झाले त्या मानाच्या मैदानातच.
हो हो, खरेदी झाली आणि दुसऱ्याच दिवशी पेडगावचं मैदान झालं. दोन दिवस सलग गुलालात राहिला, हिंद केसरी झाला.
हम्म, हम्म. आणि या मानाच्या मैदानातच राजा काहीतरी कारनामा करतोय,
हो, राजा पळतोय ओपनच्या मैदानात, काय नाही, चांगला पळतोय.
दादा, आता कुठंतरी अं, राजा आदतमध्ये आपलं एवढं नाव करतोय आणि कुठंतरी तुम्हाला पण आता बघितलं असेल की दिवसेंदिवस त्याचा पळ वेगळा आहे आणि वेगळ्या पद्धतीने पळ आणि त्याचा पळ वाढत चाललेला आहे.
त्याला घाई त्याला घाई झाली आता.
काय सांगाल त्याविषयी?
नाही, बैल जातीचा आहे, धनगर किल्लार मधला आहे, त्यामुळं त्याला राग भरपूर आहे. तुम्ही आता बघत असाल, धरला तरी पोरांना माराय बघतोय आणि रागीट स्वभावाचा बैल आहे, तो कायम त्याचं स्पीड वाढत राहील.
आज सकाळी गटाला एकदम जबरदस्त स्पीड लागला होता दादा, म्हणजे काय सांगा त्या स्पीडनंच आज काय झालं होतं की राजा आज फुल फॉर्म मध्ये दिसतोय एकंदरीत. आणि घरचा साज सकाळी तुम्ही म्हटलं होता की आज घरचाच आहे पण, आणि ही गा गाडी तुम्ही काय म्हटलं होता की मागच्या वेळेस ही गाडी हिंद केसरी झाली होती म्हणून आम्ही आज पळवायचा निर्णय घेतला आणि पण आज पण एक नंबर करून महाराष्ट्र केसरी झाली.
हो, होय, हो, त्यामुळे जास्तच आनंद आहे आणि आमचा निर्णय कुठेतरी सार्थकी लागला.
नक्कीच. आणि ड्रायव्हर म्हणून आप्पा ड्रायव्हर आप्पा ड्रायव्हर गाठभेट होते, पण
आप्पा ड्रायव्हर ते तर
हा.
खऱ्या अर्थानं चप्पल म्हटलं तर तुमचा हात, कारण ह्या क्षेत्रात एक नंबर मिळवून देणं नामांकित नंदी आहेत, पण ड्रायव्हरची चालाकी लागते.
नाही साहेब, ड्रायव्हर तिची चालाकी बी लागते, पण कसं बैल बी पळायला पाहिजे.
काय सांगाल?
बैल पळायला मुख्य जनावर आहे, ते पळाला तर आपल्याला बी हाणायला अभिमान वाटतो. त्या हिशोबात बैल पळाला की आपल्याला बी म्हणजे चांगल्या प्रकारे गाडी बी पळते ना, काय अडचण नाही.
नक्कीच.
ड्रायव्हर, आता कुठंतरी तुम्ही सेमी फायनल बघितलं असेल, आता जेवढे पण सेमी झाले त्यात सगळ्यात जास्त अंतरानं गाडी उतरली असेल ती हा घरचा साज उतरलाय.
आपली हा
अं, तुमच्या म्हणजे कसं असतं, ड्रायव्हर म्हटल्यानंतर तुम्हाला एक अंदाज असतो, अर्जुन आणि राजा याच्या या गाडीमध्ये वैशिष्ट्य काय काय सांगाल?
वैशिष्ट्य म्हणजे गाडीच चांगली पळते.
हम्म.
गाडी दोन्ही बैल दोन्ही खांदी पब्लिकची आहे ती, त्याच्यामुळे गाडी कशी जरी लागली तर गटाच्या अंदाजावर गाडी फायनलला राहील का नाही आम्ही अंदाज लगेच ठरवतो गटाला, कारण गाडी पळते
हा हा
एक नंबर केला, एक नंबर.
चांगलीच, काय अडचण नाही.
आणि गटाला ज्यावेळेस गाडी पळाली तेव्हा आपण बघितलं असेल की राजा अतिशय निम्म्या रानातून अतिशय जबरदस्त स्पीडनं रान काढत होता.
हम्म, नाही गाडी स्पीडनं पळली त्यामुळे आम्हाला गटातच अंदाज आला, गाडी राहणार शंभर टक्के, काय विषय नाही.
उर्मिला ताईंचा विश्वास तुमच्यावर अं, खूप आहे, म्हणजे प्रमाणाबाहेर थोडक्यात म्हणावं लागेल, कारण की ड्रायव्हर तेवढा तुम्ही चालक आहात. आज आमचं पण त्यांच्याशी बोलणं झालं की आप्पा ड्रायव्हरनी पण खरं गाडी एक नंबर चालवली. काय सांगाल ताईंबद्दल, काय सांगाल खरं?
नाही ताईंचं कसं आहे, ताईंचं बी अभिमान चांगला आहे, कारण आपल्यावर विश्वास आहे, कारण बैल चांगले आहे त्याच्यामुळे आपल्याला बी हाणायला ना आपण गाडी ताईंची असली की एकच गाडी आणतो आपण,
हम्म.
नक्कीच,
गाडी जाईल तिथं गाडी गुलालाच असते, त्यामुळे ताईंचा मुलात बैलांवर विश्वास आहे, अर्जुनवर राजावर, आणि तिसरा आपल्या विश्वास आहे, त्यामुळे त्यांनी त्या बैलांच्या बरोबरीत मला त्रिकोण म्हणूनच आमचं आपलं नाव टाकलंय गाडी डायरेक्ट त्यांनी.
बरोबर. हा, नक्कीच दादा.
दादा आता कुठंतरी ज्यावेळेस पायऱ्याचं वगैरे नियोजन करता तेव्हा ताई असतील, तुम्ही असताल, ड्रायव्हर असतील, अं, कसं नियोजन करता तुम्ही काय पायऱ्या?
नाही, पैऱ्याचं नियोजन काय एकमेकाला विचारून असतं या, ते एकमेकाचा सल्ला असतोय.
सल्ला घेऊनच
ताईंचा फोन येतो, दादा पुढचं मैदान असं असं आहे, कुठला पायरा करूया. मग माझ्या अनुभवानुसार मी सल्ला देतो, शिव पायरा ह्या मैदानात केला तर आपल्याला यश भेटेल.
हा.
त्यानुसार ताईंचा पण होकार असतोय, काय अडचण नसते.
दादा कुठंतरी ताईंच्याकडं राजा आल्यापासून अं, कुठंतरी म्हणावं लागेल की चांगले नंदी म्हणजे आपण ज्यावेळेस म्हणतो की टॉपच्या नंदीमध्ये पाहायला पाहिजे, पहिरे आपल्याला आधी मिळत नव्हते, काय अडचण होते त्याविषयी काय सांगाल?
नाही, कसं आहे, एक चांगल्या नावाचा आधार बैलाला भेटल्यामुळं पुढं टॉपचेच पैरे होत गेले.
हम्म.
लखन सारखा बैल किंवा मथुर सारखा बैल, परवा चिक्यासारखा बैल, ही बैल मोठ्या मोठ्या नावाची बैल आपल्याला बै वासराबरोबर पळवाय भेटली.
सहा सात मैदानं झाली पण टॉपचेच बैल.
दादा, कंदूरचा कंदूरचा राजा करार होण्याच्या अगोदर अं, जो अं, खरेदी खरेदी करा
हा,
पार्टनरशिप.
पार्टनरशिपमध्ये अं, ते सगळं अं, म्हणजे हे सगळं होण्याच्या अगोदर ताईला ज्या प्रसंगातून जावं लागलं, म्हणजे जसं ताईनी वायदी दिली तरी ती वायदी घेऊन सुद्धा काहींनी पायरा दिला नाही, असे बरेचसे प्रकार ताईसोबत घडले.
पार्टनरशिप हा
तर अं, आज त्या गोष्टीचं कुठंतरी सार्थ होतंय, आज ते फळ भेटतंय का ताईंना?
पळ तर भेटतंय. कसं आहे, ताईंना मी म्हणायला लागेल की माझ्यासारखा माणूस भेटला नसेल पहिला, निस्वार्थी.
हम्म.
होय होय
कसं आहे, आपल्याला स्वार्थापेक्षा गुलालाची अपेक्षा आहे, नावाची अपेक्षा आहे.
होय होय.
आणि नावासाठी झटणारी जी माणसं आहेत ताईंच्यासारखे माझ्यासारखे,
हा.
हम्म, हम्म.
त्यांना पैशाची अपेक्षा नसत्या,
दादा आता कुठंतरी अं, ताई पण
महत्वाचा गुलाल असतोय.
नक्कीच.
प्रत्येक वेळेस आणि प्रत्येक मैदानात सांगत असाल की तुम्ही असाल किंवा अं, राजा असेल, जेव्हापासून अं, त्यांच्या दावणीला आले तेव्हापासून कुठेतरी त्यांच्या दावणीला लक्ष्मी लागल्यासारखं झाले, गुलाल तुटत नाही आणि कंटिन्यू तो त्यांना गुलाला ठेवतोय, काय सांगाल?
नाही, बैल पळतोयच पहिल्यापासूनच.
हम्म.
त्याचा व्यवहार व्हायच्या अगोदर पण बावीस गुलाल आहेत, बावीस पैकी पंधरा सोळा गुलाल एक नंबरचा आहे.
हा.
आदतलं ओपनला पण नेवरीच्या मैदानात ओपनला पण एक नंबर केला होता. असाच आज जसा ओपनला केला असंच नेवरीचं मैदान होतं, तिथं पण स्वराज बरोबर पळाला होता, एक नंबर केला होता.
बैल पळतच होता, पण अजून त्याला साथ मिळाल्यामुळं पुढे जास्त ते आता संघर्ष जास्त संपला बैलाचा, म्हणजे पैऱ्यासाठी वगैरे जे संघर्ष होता ते संपला.
हा. हा.
आता पैऱ्याची काही अडचण येत नाही.
दादा, कुठंतरी या बैलगाडी क्षेत्रामध्ये विश्वास महत्वाचा असतो, तर त्यामध्ये कुठंतरी ताईंचा तुमच्यावरून तुमचा ताईंवर असं कुठंतरी समीकरण जुळून आले दोघांना पण एक त्याला व्यक्ती म्हणजे असे चांगले स्वभावाचे लागलेत.
नाही, कसं आहे व्यवहार व्यवहार होतानाच ती झालं कसं, येताना त्यांचा विचार झाला होता की वायदी घेऊन बैल पळवायचा नाही, अशा तत्वावर व्यवहार करायचा असं तिने म्हणलं होतं.
हा. हम्म. बर.
आणि विषय काय झाला, ज्यावेळी घरी आले तेव्हा त्यांनी विचारलं तर मी पहिली अट घातली तर की माझा बैल वायदी पळणार नाही आणि माझ्या आणि तुमच्या दोघांच्या विचारानं बैल पळेल आणि बैल माझ्याच दावणीवर राहील.
हम्म हम्म.
कारण कसं आहे, ती बाहेरगावी असतात, त्यामुळे इथं लक्ष तितकं त्यासनी देता येणार नाही, त्यामुळे बैल माझ्याच दावणीवर राहील, बैल दोघात राहील.
बरोबर
जी काय रक्कम ठरेल ती अर्धी अर्धी दोघांची. तिने मला अर्धी रक्कम देऊन अर्धी पार्टनरशिप केली. आणि वायदीचा विषय पहिल्यांदा सांगितल्यामुळं त्यांच्या मनातली गोष्ट मीच बोलून गेलो की दोघांचं तत्व एकच आलं, त्यामुळे विचार जुळले आणि आमचा व्यवहार पंधरा मिनिटात झाला, दोनच शब्दात व्यवहार झाला.
बरोबर आहे. हा. बरोबर आहे.
राजा पळतो तुम्ही म्हटला, पण आता प्रसिद्धी मिळते, इतकी प्रसिद्धी की या महिनाभरात तुम्ही बघितलं असेल हिंद केसरीचे गुलाल, महाराष्ट्राचे केसरीचे गुलाल, काय सांगाल?
हो, कसं आहे पहिलं म्हणजे एकतर माझ्यापत्र कुठला युट्यूबर आला नव्हता, माझे कोणी मुलाखतच घेतली नव्हती.
बरोबर,
आणि सलग वीस बावीस मैदान एक दोन एक दोन मध्ये वासरू पळून सुद्धा आणि नेवरीसारख्या ओपनच्या मैदानात वासरानं सगळ्या टॉपच्या गाड्यात पळून सुद्धा एक नंबर करून सुद्धा कोण आपल्या पत्र आलं नव्हतं मुलाखत घ्यायला.
हम्म. हा हा.
आणि ज्यावेळी sandy yadav यांनी पहिली मुलाखत घेतली घरी येऊन, आणि त्यावेळी वासराची प्रसिद्धी झाली आणि त्याच्यानंतर एक आठ दहा दिवसातच आमचा व्यवहार झाला.
बर. हा. मग
नक्कीच.
अं, नक्कीच दादा.
आणि sandy यादवचं पण आम्हाला आभार मानावं लागतील, त्यांनी पण मला सल्ला दिला की दादा तुम्ही सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला आहेसा आणि हे शर्यत क्षेत्रात कुठेतरी चांगल्या माणसाची तुम्ही साथ घेतलीसा तर तुम्हाला बैल अजून वरच्या लेवलला नेता येईल.
बरोबर. हा.
आणि तो सल्ला मी मानून त्याच्यावर विचार करून पुढचा हा निर्णय घेतला की जेणेकरून बैल पण माझ्या दावणीला राहील आणि नियोजन पण बैलाचं चांगलं होईल.
दादा, आज जसा पळतोय राजा तसा अगोदरही पळत होता, पण ज्यावेळेस तुमच्याकडे होता आणि हे सगळं होण्याच्या अगोदर त्यावेळेस तुम्हाला अडचण येत होत्या पायऱ्याला?
हा, नाही, अडचणी अशा काय आल्या नाहीत, आपण एक नंबर टॉपचं पैरं होत नव्हतं. तसं मी चांगल्या बैलात पळालो, शिरसवडीची रायफल असू दे, अंबरनाथचा बादल असू दे, गजा किंवा स्वप्नकरा सोन्या, अशी बरीच बैल आहेत की ज्या
हम्म, हम्म. किती दिवस झाले दादा तुमच्याकडे राजा?
आठ महिने झाले माझ्याकडे, आठ नऊ महिने झाले.
आठ महिने झाले. अं, कोणाकडची खरेदी होती?
ते दीपक पैलवान मानेवाडी त्यांच्याकडून मी वासरू घेतलं तर ते पावणे दोन लाख रुपयाला घेतलं, एक लाख अडुसष्ट हजारला.
बरं. आणि तुमची खरेदी कितीची होती सांगा? बरं.
हो.
त्यावेळेस काय म्हणून अं, काय बघून घेतलं तुम्ही?
एका एक पहिल्याच मैदानात वासरू आणलेलं त्यांनी आणि आदत वासरानं पळून एक नंबर केला होता. सेकंदचं मैदान, आमच्याकडे सेकंद पट्ट्याचं मैदान असतं, एकच गाडी पळते टायमिंगवर.
हम्म, हम्म.
त्या मैदानात त्यानं पळून एक नंबर केला होता आणि तिथं मला पळ आवडला, म्हणजे आदतचंच मैदान होतं. आणि त्याच दिवशी मग त्यांना सांगितलं बैल मला घ्यायला लागतं आणि दुसऱ्या दिवशी आम्ही घेतला.
कुठल्या जातीत मोडला जातो?
हा धनगरी खिलारमध्ये मोडतो.
धनगरी खिल्लारमध्ये.
हो,
बरं, त्यावेळेस वाटलं होतं की असं की हा काहीतरी नाव करेल, काहीतरी इतिहास करेल वेगळा?
शंभर टक्के मला त्याला पहिल्यांदा पळताना ज्यावेळी मी पहिलाच फेरा बघितला त्याचा मैदानात सेकंदच्या, त्यावेळी मला माझ्या पहिल्या घरच्या बैलाची आठवण झाली.
बर.
नंद्या जसा पळत होता पब्लिकला ठाम, तसा पब्लिकला ठासून बैल पळाला, एक नंबर केला. त्याच वेळी वाटलं या वासराचं भविष्य उज्ज्वल आहे, एवढं पब्लिकला पळतंय आणि दोन्ही बी फेरं आदतला आणि ओपनला दोन्हीकडे बी गुलालात राहिलं वासरू.
हम्म, हम्म.
त्यामुळं त्याच दिवशी निर्णय घेतला की वासरू हे घ्यायचं.
आज सेमी निघाल्याच्या नंतर ताईचा फोन?
हा, प्रत्येक फेराला फोन होता.
हम्म.
सकाळी इथं पोचल्या पोचल्या पण फोन आला, दादा पोचला का, बैल आहे का फ्रेश, रोज फोन असतो.
हं, हं.
या सगळी चौकशी करते, आता घरच्यासारखं संबंध झाले ते काय अडचण नाही आता.
हं, हं. हा वेगळा जल्लोष आहे आज आणि आज खऱ्या अर्थाने ताई पाहिजे होत्या मैदानात.
आज तर वेगळाच जल्लोष आहे. महाराष्ट्र केसरी एक नंबर करून आहे आणि ताईंचा भाऊ सुभाष शेठ बरोबर आहे, त्यामुळे आज काय अडचण नाही, आज जल्लोष भरपूर आहे.
पहिलाच आणि ताईचा तुम्हाला फोन पण येतात दादा, वारंवार फोन येतात, त्यामुळे नक्कीच आनंद शंभर टक्के, कारण महाराष्ट्र केसरीचा गुलाल ताईंना मला वाटतं पहिल्यांदा लागलाय, पण राजा थ्रूच लागलाय म्हणजे.
हो. हो, ताईंना पण पहिल्यांदा ना आम्हाला काय नंद्यामुळे लागलेला होता.
कॅमेरा पडलाय, कॅमेरा पडलाय.
नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, ताई नाही आज, आज खऱ्या अर्थाने या मैदानात ताई पाहिजे होत्या, कारण की हे मानाचं मानाचं मैदान होतं, इतकं मोठं मैदान, महाराष्ट्र केसरी अ, या मैदानाला मान मिळाला आणि खऱ्या अर्थाने ताई पाहिजे होते, शेट पाहिजे होते इथं.
हो, आम्हाला पण ताईची आठवण झाली एक नंबर केल्यावर. हो, आम्हाला पण ताईची आणि दाजींची खूप आठवण झाली की एक नंबर केल्यावर ताई आणि दाजी असाव्या त्या, पण ते आता गावी यायला लागले त्या आणि संध्याकाळी पोचतील.
हम्म. बर. कसं पळाला आज राजा अर्जुन? घरचा साज होता, त्याच्यामुळे पायऱ्याचा काही विषय नव्हता.
घरचा साज एक नंबर पळला, सगळे घरची टीम होती, सुट्टी मेकर, ड्रायव्हर, पूर्ण आज घरचा साज होता सगळा, त्यामुळे खूप आनंद झाला.
हम्म. दिवसेंदिवस गुलाल मिळत जातोय, नंबर होत जात आहे. हे होण्याच्या अगोदर ज्यावेळी तुम्ही मैदानात यायचे त्यावेळेस वेगळा प्रसंग राहायचा, त्यावेळेस तुम्हाला ओळखत होतं, तुम्हाला ओळखत होतं का कोणी?
हो हो, त्यावेळेला खूप अ, कोणी ओळखत नव्हतं आणि खूप अ, म्हणजे प्रसंग दिलेत.
हां हां.
गटाला मार खायचं, जायचं, पैरं भेटायचं नाही तर प- आलेला प वायदे घ्यायची, प बैल द्यायची नाही ती.
हम्म, हम्म.
मी खूप शिकत गेलो. जसा अर्जुनचा करार झाला त्यात तर भरपूर शिकलो, त्यातनं शिकत शिकत आम्ही आता इथंपर्यंत आलोय.
हम्म, हम्म. ताईविषयी काय सांगाल? कारण की ताईमुळं माणिक शेटलाही प्रसिद्धी मिळाली आणि राग येऊ नका त्या माणिक शेटला म्हणा, पण माणिक शेटलाही प्रसिद्धी मिळाली आणि तुम्हालाही प्रसिद्धी मिळते.
नाही नाही ता- हो, नाही नाही. हो हो, चांगलं.
आणि आज अं, त्या बैलामुळं म्हणजे राजामुळं आणि अर्जुनमुळं आज कुठेतरी ताई पण प्रसिद्धीत आहे, काय सांगाल?
हो हो, ताईचा आमच्या सर्वांची जी जोड लाडकी आहे अर्जुन आणि राजा, त्यामुळं कसं आहे आम्हाला खूप आनंद झाला. घरची गाडी पळली, एक नंबर केला, एक नंबर महाराष्ट्र केसरीचं पहिलं मैदान यांना मान मिळाला आणि पहिलं मानकरी आम्ही ठरलो, त्यात आम्हाला लय आनंद झाला आहे.
हम्म.
या क्षेत्रात अ, एका महिलेच्या अ, माध्यमातून आपल्याला ओळख निर्माण होती, कसं वाटतं?
खूप आनंद वाटतोय.
कारण की आपल्या घरातली
हो, माझ्या बहिणीचं नाव एवढं मोठं होतंय, आम्हाला खूप आनंद आहे.
त्या बहिणीमुळं आज आपल्या म्हणजे तुमचं भावाचं नाव कुठेतरी मोठं होतं.
हो, भरपूर मोठं केलंय.
नक्कीच.
ताईंनी भरपूर नाव मोठं केलंय भावाचं.
चालतं, शुभेच्छा असतील आणि पुन्हा एकदा लवकरच आपल्याला राजा आणि अर्जुन दोघंही मैदानात अ, प्रेक्षकांना दिसतील या अपेक्षा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.